वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेलच. आपल्या सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की सेबीच्या नियमानुसार किंवा सेबीच्या म्हणण्यानुसार जर बघितलं तर 100%तले 90% हे रिटेल ट्रेडर्स हे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये लॉसेसमध्ये आहेत. स्पेशली जर सेगमेंट वाईज जर बघायला गेलं तर मेजॉरिटीचे 90% जे लोक लॉसमध्ये आहेत त्यातला मेजॉरिटी पोर्शन हा स्पेशली ऑप्शन बायर साईडचा आहे. ठीक आहे, आता लोकांना किती जरी सांगितलं की OPTION BUYING करू नका, OPTION BUYING ही खूप रिस्क आहे, तरीसुद्धा ह्या मार्केटमध्ये OPTION BUYING करण्याचा जो आकडा आहे ना तो कधीही कमी होऊ शकत नाही किंवा त्याला कधी कोणीही कमी करू शकत नाही. का तर मेजॉरिटी लोकांना जसं की ऑप्शन सेलिंग असेल तर ऑप्शन सेलिंगसाठी जास्त कॅपिटल लागतं, स्विंग ट्रेडिंगसाठी तेवढा लोकांमध्ये पेशन्स नसतो, तर लोक शॉर्ट टर्ममध्ये पैसे जास्त कमवण्यासाठी कोणता मार्ग चूज करतात तर ते करतात म्हणजे OPTION BUYING. ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक ऑप्शन बाईंगची अशी मेथड मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की लोकांना तुम्ही किती जरी सांगितलं की बाबा OPTION BUYING करू नका, OPTION BUYING खूप रिस्क आहे, तरी सुद्धा लोक OPTION BUYING करायचे काही सोडणार नाही. ठीक आहे, आता जे लोक OPTION BUYING करतातच किंवा ज्यांना करायचीच आहे त्यांच्यासाठी आजचा खास व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये ऑप्शन बाईंगची आपण एक अशी मेथड शिकणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही OPTION BUYING सुद्धा एक हेज पद्धतीने कशा पद्धतीने करू शकता, तुमचा लॉस प्रोटेक्ट कशा पद्धतीने करू शकता आणि मेन पॉईंट म्हणजे आहे की तुमची रिस्क रिवॉर्ड रेशो कशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, चांगला करू शकता, जेणेकरून छोटासा लॉस घेऊन मोठा प्रॉफिट तुम्ही काय करू शकाल, याच्यातून घेऊ शकाल. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला तुम्ही डेफिनेटली लाईक करू शकता. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जसं की मी तुम्हाला आता सांगितलं की सेबीच्या नियमानुसार जर बघितलं तर सेबी काय सांगते की 90% जे रिटेल इन्व्हेस्टर आहे की जे स्पेशली जर बघितलं ऑप्शन्स ट्रेडर जे आहे ते 90% ऑप्शन्स ट्रेडर लॉसेसमध्ये, बरोबर आहे. आणि मी असं म्हणतो की जे मेजरली 90%मध्ये जो मेजर पोर्शन होतो तो येतो म्हणजे ऑप्शन बाईंगचा. आणि जसं की तुम्ही जसं की यूट्यूबच्या रील्सवरती असेल, इंस्टाग्रामच्या रील्सवरती असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऑप्शन बाईंगच शिकवली जाईल. का तर लोकांना इंटरेस्टच तेवढा ऑप्शन बाईंगमध्ये काय आहे जास्त प्रमाणामध्ये. आता आजच्या व्हिडिओमध्ये जी आपण मेथड शिकणार आहे ना, आता जसं की मी तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा OPTION BUYING तुम्ही करत असता, जेव्हा स्पेशली तुम्ही OPTION BUYING करत असता त्याच्यामध्ये काय असतं, एक तर तुमची रिस्क असते ना, ते एक तर जो तुम्ही प्रीमियम बाय केला असतो तो काय होऊ शकतो, एक तर झिरोपर्यंत जाऊ शकतो आणि नाहीतर एक तो प्रीमियम समजा फॉर एक्झाम्पल ॲज्युम करा, एक्झाम्पलसाठी एखादा प्रीमियम 100 रुपयाला घेतलाय तर मेजॉरिटी तो प्रीमियम काय होतो 100 रुपयाचा काय होऊ शकतो, झिरोपर्यंत जाऊ शकतो. पण हा 100 रुपयाचा प्रीमियम म्हटलं तर वरच्या साईडला 1000 रुपयाला पण जाऊ शकतो, बरोबर आहे. वरच्या साईडला काय होऊ शकतो, 1000 रुपयाला पण जाऊ शकतो. आणि मेजॉरिटी लोक हितच मिस्टेक करत असते, लोकांना वाटतं की हा 100 रुपयाचा प्रीमियम कधी ना कधी ना कधी ना कधी 1000 रुपयाला जाईल, पण मोस्ट ऑफ the time हा 100 रुपयाचा प्रीमियम जो आहे तो काय होत असतो, झिरोच्या दिशेने वाटचाल करत असतो. त्यामुळे मेजॉरिटी लोकांना काय होत असतो याच्यामध्ये लॉस होत असतो. आता मी तुम्हाला डायरेक्ट जास्त वेळ तुमचा घेणार, डायरेक्ट मी काय करतो, तुम्हाला सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन करतो आणि त्याच्यावरती थोडं समजून सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व कन्सेप्ट तुम्हाला काय होईल, क्लिअर होऊन जाईल. ओके, हा मी आता सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. आता इथं सिम्पलच एक तुम्हाला आपण काय करतो, जेव्हा आपण OPTION BUYING करत असतो, ठीक आहे, स्पेशली जेव्हा आपण OPTION BUYING करत असतो तेव्हा आपला जेव्हा आपला व्ह्यू बुलिश असतो तेव्हा सिम्पल्स आपण सीई बाय करतो आणि जेव्हा आपला व्ह्यू बेरिश असेल तेव्हा आपण काय करतो, सिम्पलचा पीई बाय करतो. सेम एक्झाम्पल आपण ॲट the मनी, आता मेजॉरिटी लोक जर बघितलं ॲट the मनीमध्ये काम करत असतात. आपण एक ॲट the मनीचाच एक्झाम्पल घेऊन मी तुम्हाला सर्व कन्सेप्ट सांगणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बेटर वेमध्ये काय होईल, क्लॅरिटी येऊन जाईल. आता हा मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे, सॉरी बँक निफ्टीचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. याच्यावरती बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीमध्ये जातो. आता समजा बँक निफ्टी जर बघितलं 49,000ला ट्रेड करत आहे. कितीला ट्रेड करत आहे? 49,000ला ट्रेड करत आहे. सिम्पलचा माझा व्ह्यू काय, माझा व्ह्यू समजा बुलिश आहे. मला वाटतं की बाबा मार्केट काही दिवसात पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये मार्केट 49,500 वरती जाईल. 49,000 वरून 49,500 वरती जाईल, म्हणजे सिम्पलचा काय 500 पॉईंट वरती इथून बँक निफ्टीवरच्या साईडला ट्रॅव्हल करू शकते. ठीक आहे, तर त्या केसेसमध्ये तुम्ही काय करणार, सिम्पलचं त्या केसेसमध्ये तुम्ही काय करणार, सिम्पलचं एखादा कॉल ऑप्शन ॲट the मनीचा वगैरे इन the मनीचा तुम्ही काय करणार, बाय करणार. मग समजा एक जर कॉल ऑप्शन तुम्ही बाय केला, मी तुम्हाला 10 लॉटनं एक्झाम्पल देतो म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी अजून इझी होऊन जाईल. ठीक आहे, आता जर तुम्ही समजा एखादा 48,900, जसं की बँक निफ्टी आता 48,900ला ट्रेड करताय, तर तुम्ही 48,900चा समजा एक 10 लॉट जर तुम्ही बाय केले, आता 10 लॉट जर बाय केले ना, तसं समजा तुमचा व्ह्यू काय की तुमचा व्ह्यू आहे की 49,500, 49,500 पर्यंत काय होऊ शकतं, बँक निफ्टी वरच्या साईडला ट्रॅव्हल करू शकतो. म्हणजे या लेवलपासून 500 पॉईंट बँक निफ्टी अप्पर साईडला जाऊ शकतं. हा सिम्पलचा तुमचा व्ह्यू असणार आहे, बरोबर आहे. आता या केसमध्ये जर बघितलं, जेव्हा आपण OPTION BUYING करतो, ठीक आहे, इथं काय केलं, इथं जेव्हा OPTION BUYING करतो, जर समजा मार्केट 49,500च्या वरती जर नाही गेलं आणि ज्या लेवलला जर तुम्ही जर जिथं बाय केलेलं आहे, ठीक आहे, जिथं कॉल ऑप्शन तुम्ही बाय केलेलं आहे, म्हणजे आपण बाय कितीला केलेलं आहे, 49,000ला बाय केलेलं आहे. ठीक आहे, जे जिथं तुम्ही बाय केलेलं आहे तिथं जरी ऑप्शन बाईंगचा जर तुम्ही बँक निफ्टी तिथंच राहिली तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला जो लॉस आहे तो लॉस कितीचा होणार आहे, लॉस तुमचा असणार आहे 61,000चा. कितीचा असणार आहे, 60,000 रुपयाचा याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम लॉस होणार आहे. ते तुम्हाला पाहायला भेटत असेल 61 नाही 50,000चा, 50,000चा लॉस तुम्हाला होणार आहे जर बँक निफ्टी 48,970ला, म्हणजे ज्या लेवलला तुम्ही कॉल ऑप्शन बाय केलाय त्याच लेवलला जर बँक निफ्टी राहील तर तिथे तुम्हाला काय होणार आहे, 49,000चा लॉस होणार आहे. आता आपण हे बघूया की जर 49,500ला जर बँक निफ्टी गेली एक्सपायरीपर्यंत तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला किती प्रॉफिट होऊ शकतो. ठीक आहे, समजा ॲझ्युम करा की बँक निफ्टी 49,500ला गेली. ठीक आहे, 49,500ला जर गेली तर या केसमध्ये तुम्हाला 28,500 रुपयाचा प्रॉफिट होणार. किती रुपयाचा, 28,500 रुपयाचा प्रॉफिट होणार. आणि 28,000चं प्रॉफिट कमवण्यासाठी तुम्ही रिस्क कितीची घेताय, 50,000ची. कितीची रिस्क घेताय, जवळ 50 ते 60,000 रुपयाची रिस्क तुम्ही घेताय 28,500 रुपयाचं प्रॉफिट कमवण्यासाठी. म्हणजे स्पॉट चार्टवरती तुमचं टार्गेट तर हिट झालं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काय झालं, त्याच्यामध्ये तुमचं ॲज it is benefit झालेलं नाही. आता ह्याच्यामध्ये एक ट्रिक आहे, तुम्हाला ते पण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे याच्यातून तुम्हाला बेनिफिट काय होईल ते पण सांगतोय. आता तुम्ही इथं कॉल बाय केला, सिम्पल जसं तुम्ही कॉल ऑप्शन बाय करता, पुट ऑप्शन बाय करता, तसंच त्याला काय करायचं आहे, कॉल ऑप्शन पुट ऑप्शन त्याला काय करायचं आहे, बाय करायचं आहे. समजा मी कॉल ऑप्शन बाय केला, आता जेव्हा तुम्ही कॉल ऑप्शन बाय करता ना त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जिथंपर्यंत तुमचं टार्गेट आहे, ठीक आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं 49,000ला बँक निफ्टी ट्रेड करत आहे, माझं टार्गेट आहे की 49,500 पर्यंत बँक निफ्टी जाऊ शकते. तर तुम्हाला काय करायचं आहे, 49,500चा कॉल ऑप्शन म्हणजे आउट ऑफ the मनीमध्ये मधला एक कॉल ऑप्शन तुम्हाला सेल करायचा आहे. म्हणजे कुठला सेल करायचा आहे, जसं की जिथंपर्यंत तुमचा टार्गेट आहे तिथला तुम्हाला काय करायचं आहे, कॉल ऑप्शन तुम्हाला शॉर्ट करायचा आहे. म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं आपलं 49,500चा टार्गेट आहे, तर मी काय करतो 49,500 रुपयाचं काय करतो, तिथं तुम्हाला मी एक लॉट सेल करतो. एक लॉट नाही, जेवढं तुम्ही क्वांटिटी बाय केलं आहे ना तेवढं क्वांटिटी तुम्ही काय करू शकता, सेल करू शकता. इथं जर बघितलं तर मी 10 लॉटनंच तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो, तसं सेल पण तुम्हाला काय करायचं आहे 10 लॉटनंच करायचं, ठीक आहे. आता इथं जर बघितलं तर त्याचा पे ऑफ ग्राफ आपल्याला अशा पद्धतीने काहीतरी दिसून येईल, ठीक आहे. इथं जर बघितलं ही वरची साईडला अप्पर साईड जी आहे इथं आपल्याला प्रॉफिट आहे आणि हा जो दिसतोय तो आपला हा लॉस आहे, ठीक आहे. आपण मगाशी काय केलं होतं, 28,000 रुपीज कमवण्यासाठी आपण 50 ते 60,000 रुपयाची काय केली होती, रिस्क घेतली. म्हणजे हा रिस्क रिवॉर्ड रेशो किती खराब आहे तुम्हाला समजू शकता. भले ती पण कधी माहिती आहे का, जेव्हा तुमचं 500 पॉईंट बँक निफ्टी वरती जाईल आणि जेव्हा तुमचं टार्गेट हिट होईल तेव्हाचा हा विषय झाला, ठीक आहे. जर त्या केसमध्ये तुमचं टार्गेट हिट झालं नसेल, बँक निफ्टी जर साईडवेज झाली असती तर त्या केसेसमध्ये तुम्हाला 50 ते 60,000 रुपयाचा इझी वेमध्ये तुम्हाला काय झाला असता लॉस, तिथं तुम्हाला 10 लॉटवरती घ्यायला लागला असता, ठीक आहे. आता या स्ट्रॅटेजीमध्ये जर बघितलं, जसं की मी तुम्हाला आता सांगितलं, जिथपर्यंत आपलं टार्गेट आहे तिथलं आपल्याला काय करायचं आहे, एक आउट ऑफ the मनीमधला कॉल ऑप्शनच काय करायचं, शॉर्ट केला. आता याच्यातून बेनिफिट काय होणार आहे, आता इथं जर तुमची डाऊन साईडची रिस्क जर बघितली, तुमची डाऊन साईडची रिस्क एक तर काय झालेली आहे, कमी झाली. एक्सपायरीच्या दिवशी इथं जर बघितलं, समजा एक्सपायर इथं झालं तर इथं तुम्हाला 27,000चा किती 27,000 रुपयाचं काय होणार आहे, इथं तुमची काय असणार आहे, फक्त रिस्क आहे. इथं आता जिथं तुम्हाला ही जी लाईन दिसते ना, इथं आपण ट्रेड बनवलेला आहे, या लाईनलाच एक्सपायर झालं तर तुम्हाला इथं 27,000 रुपयाची इथं रिस्क पाहायला भेटतं. आता 27,000 रुपयाची रिस्क तर घेतलेली आहे. आता जर आपलं बँक निफ्टीमध्ये 49,500चं जर टार्गेट हिट झालं तर त्या केसमध्ये आपल्याला बेनिफिट किती होणार आहे, तर तुम्ही इझी वेमध्ये इथं बघू शकता. तर त्या केसेसमध्ये तुम्हाला 50,000 रुपयाचं काय होणार आहे, बेनिफिट होणार आहे. किती होणार आहे, 50,000 रुपयाचं. म्हणजे आपण एक फक्त जर तुम्ही OPTION BUYING जर केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला 27,000 रुपये कमवण्यासाठी 50 ते 60,000 रुपयाची रिस्क घ्यायला लागत होती. आणि जर ही मेथड तुम्ही जर यूज केली तर तुम्हाला संपूर्ण बाईंग आणि सेलिंग तुम्हाला दोन ट्रेड यामध्ये करायला लागणार. तर याच्यामध्ये तुम्हाला 50,000 रुपये कमवण्यासाठी फक्त 27,000 रुपयाची रिस्क घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता कोणती स्ट्रॅटेजी तुम्हाला बेस्ट वाटते. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला ही मेथड बेस्ट वाटते का की नेकेड OPTION BUYING करणं बेस्ट वाटतं. आता ही जी स्ट्रॅटेजी आहे, ठीक आहे, आता ह्याला बोललं जातं डेबिट स्प्रेड. काय बोललं जातं, याला बोललं जातं डेबिट स्प्रेड, ठीक आहे. आता याच्यामध्ये मल्टिपल स्ट्रॅटेजी यूज केले जातात, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मी एक ऑप्शन सेलर आहे, बरोबर आहे. मेजॉरिटी काय सगळे सेट माझे ऑप्शन सेलिंगमध्ये आणि स्विंग trading करत असतो. मी पर्सनली OPTION BUYING करत नाही. पण ज्या लोकांना ऑप्शन बाईंगच करायचे, ऑप्शन सेलिंग करण्यासाठी कॅपिटल नाही किंवा स्विंग trading ते करू शकत नाही, तेवढं पैसेच त्यांच्याकडे नाही आणि फक्त आणि फक्त ऑप्शन बाईंगच करायचे, त्यांनी या पद्धतीने बाईंग करू शकता. तर सिम्पलच तुम्हाला पाहायला भेटते मित्रांनो, जरी बँक निफ्टी तिथंच जरी साईडवे झालं तरी सुद्धा 27,000 रुपयाचा 27 ते मॅक्झिमम 40,000 रुपयेपर्यंत तुमची रिस्क याच्यामध्ये पाहायला भेटू शकता. आणि जर याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं, जर वरच्या साईडला जर बँक निफ्टी गेली 500ला जर गेली, फक्त 500ला जर गेली, भले हळूहळू जरी गेली तरी सुद्धा चालू शकतं. आणि 500ला जर गेली तर एक्सपायरीच्या डे दिवशी तुमच्या इथं किती 50,000 म्हणजे 50,000 रुपयाचा प्रॉफिट होणार आहे, ते पण 27,000 रुपयाच्या रिस्कवरती. ठीक आहे. आता याच्यामध्ये आता बऱ्यापैकी लोकांना वेळ त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशोचं तर डेफिनेटली बेनिफिट कळालेला असेल याच्यामध्ये काय. आता याच्यामध्ये एक ड्रॉबॅक आहे, ॲक्च्युली ड्रॉबॅक तर म्हणू शकत नाही, पण एक मी तरी पण तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये एक ड्रॉबॅक हा आहे की समजा बँक निफ्टी तुमचं टार्गेट होतं की 49,500, ठीक आहे, बँक निफ्टी 49,500 झाली आणि बँक निफ्टी 49,500च्या ऐवजी 49,700 वरती जर गेली तर याचं बेनिफिट तुम्हाला मॅक्झिमम जेवढा तुमचा 50,000चा जो प्रॉफिट आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट तुम्हाला याच्यामधून होणार नाही आणि जो जेवढा तुमचा लॉस आहे त्याच्यापेक्षा लॉस ह्याच्यामधून होणार नाही. ठीक आहे, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. जर स्ट्रॅटेजी तुम्हाला किंवा जी मेथड मी तुम्हाला शिकवलेली ती मेथड जर तुम्हाला आवडलेली असेल तर तुम्ही डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ लाईक करू शकता आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.